हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Stream. स्ट्रीमचा मराठीत अर्थ प्रवाह, ओढा, झरा, ओहोळ, द्रव्य, वस्तू, माणसे इत्यादीचा ओघ, जनाचा प्रवाह, वाहणे, पसरणे, ओघळणे, टपटपणे, पाझरणे, प्रवाह चालणे, एका मागोमाग घडणाऱ्या अनेक गोष्टी, भडीमार, सरबती किंवा पाऊस होत आहे. स्ट्रीमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This stream water is full of minerals. दुसरा वाक्य आहे, The museum receives a steady stream of visitors. तिसरा वाक्य आहे, We waded across a shallow stream. चौथा वाक्य आहे, Teenagers often go against the stream.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.